येणारा लोकसभेचा निकाल आमच्याच बाजूनं, माझा विजय निश्चित, संजोग वाघेरे पाटील यांची प्रतिक्रिया. लोकसभा निवडणूक पार पडल्यानंतर आता सर्वांचं लक्ष लागले ते निकालाकडे. दिनांक 4 जून रोजी मतमोजणी पार पडणार आहे. सर्व जनतेसह उमेदवारांची धाकधूक वाढली. अशातच ठाकरे गटाचे नेते आणि मावळ लोकसभा महाविकास आघाडीचे उमेदवार संजोग वाघेरे यांनी मात्र काही झालं तरी विजय माझाच होईल असा विश्वास व्यक्त केलाय. तसेच दिनांक 4 जून रोजी येणारा लोकसभेचा निकाल आमच्याच बाजूने लागणार असं मत त्यांनी माध्यमांशी बोलताना व्यक्त केलंय. पाहूया नेमकं काय म्हणाले संजोग वाघेरे पाटील.
एकंदरीत निकाल जो आहे तो काही तासांवरती येऊन ठेपलेला आहे. काय वाटतं तुम्हाला?
नाही, मला असं वाटतं की प्रचाराच्या दरम्यान आम्ही लोकांपर्यंत गेलो आणि लोकांच्या ज्या भावना होत्या, अनेक प्रश्न लोकांसमोर आहे की गेल्या 10 वर्षामध्ये ज्यांना नेतृत्व दिलं होतं त्यांनी कुठलंही काम, ठोस काम असं कुठलं झालं नाही. डेव्हलपमेंटच्या बाबतीत असेल किंवा या मतदारसंघातला जो फॉक्सकॉनसारखा प्रकल्प बाहेर गेला, कामगारांचा प्रश्न, शेतकऱ्यांचे प्रश्न, महागाई याच्यावरती बिलकुल कुठलंही काम झालं नसल्यामुळे लोकांचे जी भावना होती ती महाविकास आघाडीच्या बाजूने होती. तर मला असं वाटतं की उद्याचा निश्चित निकाल हा महाविकास आघाडीच्या बाजूने लागेल अशी मला खात्री.
एकंदरीत काय वाटतं, डिजिटल मीडियाच्या माध्यमातून एक्झिट पोल येत आहेत, ते श्रीरंग बारणे जे आहेत या ठिकाणी आघाडीवर असल्याचं पाहायला मिळते, काय वाटतं आपल्याला?
नाही, याच्यामध्ये हा जरतरचा प्रश्न असतो. मी काय याच्याकडे फार गांभीर्यानं बघत नाही आणि हा सॅम्पल घेऊन केलेला असतं हा प्रकार. तर मला असं वाटतं की हे जे प्रश्न आहेत, मी जे तुम्हाला सांगितले ते हे प्रश्न कधीच आजपर्यंत सुटले नाहीत. तर त्यामुळे निश्चितच मतदार राजाने महाविकास आघाडीच्या बाजूने कौल दिलेला आहे.
काय वाटतं तुम्हाला, किती मतदान घेऊन तुम्ही विजयी होताल?
तर माझी खात्री आहे की मी ज्या यापूर्वी सांगितलं की या मतदारसंघामध्ये आपला विजय हा 1,72,000च्या पेक्षा जास्त मतानं निवडून येईल याची खात्री मला आहे.